नागरिक व नगरपंचायत कर्मचारीच्या सतर्कतेने आग आटोक्यात. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा सिंदेवाहीला लागली आग. सिंदेवाही तालुक्यातील बाजार चौक परिसरातील चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित चंद्रपूर शाखा सिंदेवाही ला आज दिनांक 21 मे 2024 ला सकाळी 8:30 वाजता दरम्यान बँकेच्या वरच्या मजल्यावर आगीचा धूर निघताना नागरिकांना दिसला. नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. नागरिकांच्या सतर्कतेने मोठी दुर्घटना टळली. घटनास्थळी नगरपंचायत सिंदेवाही लोणवाहीचे अग्निशामक यंत्राने आग विझवण्यात आली. घटनास्थळी विद्युत विभाग, पोलीस विभाग, नगरपंचायत कर्मचारी वृंद आदी उपस्थित होते.